पाण्याचा काळ दहा ते अकरा वर्ष झाली. आम्ही गावगाना हिंडून पाणी काढतोय. आलेली माणसं आम्ही जागच्या जागेवर माघारी पाठवतोय, पण ह्या गावाला पाणी नसल्या कारणानं असलेली माणसं आम्ही घरातली इथं ठेवू शकत नाही. आमचं पाण्याचा प्रश्न सुटल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही.
वर्षानुवर्ष म्हणजे दहा वर्ष झाली गावाला दुष्काळ आहे. माझं लग्न आत्ता दोन तीन वर्ष झालेले आहे. रोज हंड्यानं पाणी आणावं लागतं आणि कुणीही पुढारी किती मतदानासाठी आले तरी कुणीही लक्ष देत नाही. पाण्याचा प्रश्न हा सुटलाच पाहिजे आणि रोजच्या रोज पाणी गावाला आलं पाहिजे. आणि महिलांना खूप त्रास होतो. मग घरातील कामे बिमे स सगळ्या गोष्टींमध्येच अडचणी निर्माण होतात आणि गावातल्या तरुणांना ह्यांना महिलांना नोकऱ्यांचं पण नोकऱ्या पण लागल्या पाहिजेत. गावात सुधारणा झाली पाहिजे, गाव प्रगत झाला पाहिजे आणि पाण्याचा सगळ्यात प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे. आणि जे कोणी पुढारी येतील मतदानासाठी त्यांनी जर पाण्याचा प्रश्न सोडवला तरच आम्ही त्यांना मतदान करू.
गेल्या अनेक वर्षाच्या दुष्काळाच्या झळा सोसलेल्या या गावानं आज या लोकसभेच्या मतदानावर भविष्य बहिष्कार घातलेला आहे. त्याची कारणं बी तशीच आहेत. गेले दहा वर्षात जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी लोकांनी निवडून दिले, जे खासदार असतील पाठीमागच्या वर्षाचे, त्यांनी एकदाही आमचं गाव या ठिकाणी बघितलेलं नाही. आमच्या काय गावच्या समस्या आहेत या समस्येवर त्यांनाही कधी विचार केलेला नाही. त्यामुळे आम्हाला वेळ आलेली आहे की त्यांना जागं व्हावं आणि आता किमान आमचा हा पाण्याचा प्रश्न तरी सोडावा. आज आम्ही सर्व नवतरुण वर्ग, महिला वर्ग, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ जे कोणी या बहिष्कारात सामील झाले त्यांचा विचाराचा असा आहे की आमची पिढी गेली, आमच्या मागची पिढी गेली, पण ही नवीन पिढी जे आमच्या पुढं जे भवितव्य आहे लहान मुलांचं, हे भवितव्य तरी चांगलं घडावं, अन्यथा ही लहान पिढी, येणारी पिढी आम्हाला भविष्यात कधीही माफ करू शकणार नाही. जर या ठिकाणी आम्ही या गावाला पाण्याची व्यवस्था केली नाही तर ही पिढी आम्हाला भविष्यात नक्कीच माफ करणार नाही. तरी येणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींनी किंवा जे उमेदवार असतील त्यांनी प्रशासनाची मदत घेऊन आमचा हा पिण्याचा पाण्याचा तरी किमान प्रश्न सोडवावा, नाहीतर येणाऱ्या किंवा पुढील अनेक ज्या होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्या निवडणुकावर नक्कीच आमचं हा हे गाव का बहिष्कार घालेल हे ठरवू.
मी अंकित संगपाळ या चांदक गावचा एक तरुण युवक आहे. तर आमच्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर स्वरूपाचा झालेला आहे. गावामधले जे तरुण युवक आहेत त्यांना शिक्षण सोडून आज पाण्यासाठी भटकावं लागत आहे. हे अतिशय खेदाची बाब आहे. आज सातारा जिल्हा बघितला तर पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर, पाचगणी हे जे महत्त्वाचे पर्यटन स्थळे आहेत, ते झालं तर आज तरुण युवकांना पाण्यासाठी वन वन फिरावं लागत आहे त्यांचं शिक्षण सोडून. आणि बेरो रोजगारीचं म्हटला तर पाणी नसल्यामुळे शेती करता येत नाही आणि शेती नाही त्याच्यामुळे रोजगार उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे मग तरुण युवकांना नोकरीसाठी बाहेरच्या गावी मुंबई, पुणे या ठिकाणी जावं जावं लागत आहे. मग आणि दुसरं म्हणाल तर पाणी नसल्यामुळे पाहुणे मंडळी किंवा को दुसरे कोण गावामध्ये यायला येत नाहीत. त्यामुळे प्रत्येकाचा असा दृष्टिकोन झाला की तुमच्या गावामध्ये पाणीच नाही तर आम्ही येऊ का, असा दृष्टिकोन झाला आहे सगळ्यांचा. तर आमच्या गावाने जो निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या इथून पुढे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत, पंचायत समिती धरा, जिल्हा परिषद धरा किंवा इतर कोणत्याही, ते येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार.
आज आमच्या चांदक गावामध्ये गेले आम्हाला समजते असं वर्षानुवर्षे चांदक गावामध्ये पाण्याचा भीषण प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावरती तिथले स्थानिक नेते क अजिबात लक्ष देत नसून जर प्रशासनाकडे याकडे या गोष्टीकडे लक्ष दिलं तर चांदक गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न निश्चितच सुटू शकतो. पण शासन दरबारी हा प्रश्न उपस्थित राहत नाही, त्यामुळे या गावामध्ये वर्षानुवर्ष पाण्याची अडचण अशीच आमच्या माता भगिनींना भेसावत आहे.